बदलापूरमध्ये आज इंटरनेट सेवा बंद, शाळांना सुट्टी, रेल्वे वाहतूक सुरू. राज्यभरामध्ये सुद्धा विविध भागांमध्ये आज आंदोलनाची हाक. बदलापुरातील चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या चौकशीसाठी एसआयटीची स्थापना. खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालणार. उज्ज्वल निकमांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती. आंदोलनामध्ये विरोधकांनी आपली माणसं घुसवली, गिरीश महाजनांचा आरोप. घटनेचं कुणीही राजकारण करू नये, महाजन यांचं आवाहन. देशभरातल्या विरोधी पक्षांसह दलित संघटनांकडून आज भारत बंदची हाक. सर्वोच्च न्यायालयाच्या आरक्षणाबद्दलच्या निर्णयाचा विरोध करण्यासाठी बंदचं आवाहन. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. राज ठाकरे विदर्भाच्या दौऱ्यावर सकाळी अकरा वाजता गोंदियामध्ये दाखल होणार. दुपारी दीड वाजता पदाधिकाऱ्यांसोबत बैठक. संध्याकाळी राज ठाकरे भंडाऱ्यात. महाविकास आघाडीची आज बैठक. ट्रायडंट हॉटेलमध्ये अकरा वाजता बैठकीचं आयोजन. जागा वाटपाच्या संदर्भात होणार चर्चा. दिल्लीमध्ये अमित शहा आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांमध्ये बैठक. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्यातल्या राजकीय परिस्थिती आणि जागा वाटपाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा. काँग्रेसच्या कार्यक्रमामध्ये Uddhav Thackeray आणि संजय राऊतांच्या गळ्यामध्ये काँग्रेसचं उपरणं. उद्या फोटो येणार त्यासाठीच काँग्रेसचं उपरणं घातलं, उद्धव ठाकरेंचा टोला. मुख्यमंत्री शिंदे वचनपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने आज रत्नागिरीत विविध कार्यक्रमांना हजेरी लावणार. सकाळी दहा वाजता चंपक मैदानामध्ये सभा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.